करवीर तालुक्यातील कसबा बीड इथल्या ग्रामस्थांनी लोकनियुक्त सरपंच उत्तम वरुटे यांच्याविरोधात अविश्वास ठराव आणला होता. त्यानुसार ग्रामसभा घेण्यात आली. त्यामध्ये 1041 विरुद्ध 713 अशा मतांनी अविश्वास ठराव मंजूर झाला. त्यामुळे सरपंच वरुटे यांना पाय उतार व्हावं लागलं. करवीर तालुक्यातील कसबा बीड इथल्या ग्रामपंचायत सदस्यांनी लोकनियुक्त सरपंच उत्तमराव वरुटे यांच्याविरोधात अविश्वास ठराव दाखल केला होता. त्यानंतर गुरुवारी अविश्वास ठरावावर मतदान झालं. त्यासाठी सकाळी 8 ते 11 या वेळेत ग्रामसभा झाली. यामध्ये 1834 मतदारांनी सहभाग नोंदवला. 11 वाजल्यानंतर प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात झाली. ही प्रक्रिया 4 वाजेपर्यंत चालली. एकूण 6 वॉर्डमध्ये चिन्हाच्या आधारे मतदान घेण्यात आलं. यावेळी 1809 मतदारांनी मतदान केलं. त्यातील 1754 मतं वैध ठरली तर 55 मतं अवैध ठरली. अविश्वास ठरावाच्या बाजूने 1041 मतदान झालं तर विरोधात 713 मतदान झालं. त्यामुळे सरपंच वरुटे यांच्यावर 328 मतांनी अविश्वास ठराव मंजूर झाला. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारी यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक विनायक सपाटे, अविनाश पवार आणि गाव कामगार तलाठी यांनी निवडणुकीची प्रक्रिया पार पाडली.